नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत पनवेलमध्ये अतिशय मोठा चमत्कार घडलेला आहे. ज्या मठाचे मठाधिपती घरत दादा आहेत त्यांची मुलगी कांचन सुतार यांच्या घरी तो चमत्कार घडलेला आहे. आणि जो पनवेलचा मठ आहे त्या मठामध्ये मी सुद्धा दर गुरुवारी जाते. आमच्या इथेच तो मठ आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरती ओल्ड पनवेलमध्ये तो मठ आहे आणि अतिशय सुंदर असं स्वामींचं रूप तिथे पाहायला मिळतं. आणि जर स्वामींवरती आपला विश्वास असेल तर स्वामी कोणत्याही रूपामध्ये कोणत्याही क्षणी येऊन चमत्कार दाखवतात, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि हा व्हिडिओसुद्धा मी एका सेवेकरी ताईंकडून मागून घेतलेला आहे. त्या पण याच मठामध्ये दर्शनासाठी येत असतात. तर त्यांच्या सांगण्यानुसार कांचनताई या लहानपणापासून स्वामी भक्ती करत होत्या. आताही त्या पनवेलमध्येच राहतात आणि ते स्वामींना मठामध्ये येऊन नेहमी विचारतात, स्वामी तुम्ही माझ्या घरामध्ये कधी येणार? तर प्रत्येक दिवशी ते स्वामींना हाच प्रश्न विचारत होत्या. नेहमी स्वामींना डोळ्यामध्ये बघून हाच प्रश्न विचारायच्या, स्वामी तुम्ही माझ्या घरामध्ये कधी येणार? आणि घरामध्ये त्यांचं पारायण चालू होतं आणि पारायणाच्या याच काळामध्ये त्यांना हा चमत्कार पाहायला मिळाला. तर रात्रीच्या टायमाला त्या झोपलेल्या असताना 3 वाजता त्यांचा दरवाजा वाजला. त्यावेळेला असा खटखट कशाचा आवाज येतोय, त्यामुळे त्यांनी दरवाजा उघडला आणि स्वामींचा असा त्यांना आवाज आला, उघड दरवाजा उघड, मी आलोय, असे म्हणून स्वामी त्यांना बोलले. त्यांनी दरवाजा उघडला. बघतात तर काय, खाली सगळी स्वामींची पावले उठलेली आणि त्यावरती अष्टगंध दिसत होते. सगळीकडे घरामध्ये हॉलमध्ये त्यांच्या अष्टगंध पसरलेला आहे. त्यावेळी त्यांनी पटकन जाऊन देवघरामध्ये पाहिलं. त्यावेळेला तिथं काही चमकदार असं त्यांना दिसलं आणि त्यांना असं समजलं की स्वामींनी तिथे स्थान प्रस्थापित केलं आहे. आणि ताईंनी जी पोथी पारायणासाठी वापरली होती त्या पारायणाच्या पोथीतून अतिशय प्रमाणात विभूती निघत होती आणि अष्टगंध कलरची विभूतीसुद्धा यामधून निघालेली होती. अतिशय जास्त प्रमाणात ही विभूती निघालेली आहे. आणि हे पाहिल्यानंतर ताईंना अश्रू अनावर झाले नाही, त्यांना खूप रडायला आलं. त्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि दुसऱ्या दिवसापासून ताईंच्या घरामध्ये भक्तांच्या दर्शनासाठी रांगा सुरू झाल्या. प्रत्येकजण येऊन स्वामींचं दर्शन घेत होता, विभूती बघत होता आणि आश्चर्यचकित होत होता. आणि ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. खरंच स्वामी आहेत आणि ते आपल्यासाठी धावून येत असतात आणि आजही त्यांची प्रचिती आपल्या भक्तांना मिळत असते. म्हणूनच स्वामींची सेवा करणे अजिबात सोडू नका. स्वामी आपल्याला आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या अतिशय शुद्ध मनाने, पवित्र मनाने आपण जर मागितल्या तर स्वामी नक्कीच पूर्ण करत असतात. जर आपल्या चुकीच्या इच्छा असतील तर त्या स्वामी अजिबात पूर्ण करत नाहीत. अशा पद्धतीने कांचनताईंच्या मनातील स्वामींनी इच्छा पूर्ण केली, तशाच इच्छा तुमच्याही पूर्ण व्हाव्यात अशी माझी स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.